नमस्कार, आज आपण कांदा लसूण विरहित म्हणजेच कांदा लसूण न वापरता katachi aamti कशी बनवायची ते बघणार आहोत. आता कटाच्या आमटीलाच येळवणीची आमटी असंही म्हणतात. katachi aamti वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. तर याआधी आपण हिरव्या वाटणातील katachi aamti कशी बनवायची, त्यानंतर कांदा लसणाचं वाटण घालून katachi aamti कशी बनवायची ते बघितलं होतं. आणि ते व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ अगदी सविस्तर असणार आहे आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चला आंबट गोड चवीची कांदा लसूण विरहित katachi aamti कशी बनवायची ते बघूयात. रेसिपी सुरू करूयात.
आपण पुरणासाठी जी डाळ शिजवतो ती डाळ शिजल्यानंतर एका चाळणीवर काढून घ्यायची आणि यातलं पाणी निथळून काढायचं. यालाच येळवणी असं म्हणतात. तर इथं मी हे दोन वाट्या येळवणी घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात आणि एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घालूयात. मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतलेले आहेत आणि मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते घालूयात. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. वाटण बनवून तयार आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग घालूयात. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण घालूयात. थोडासा कढीपत्ता घालूयात. आता हे मंद आचेवर व्यवस्थित असं परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. वाटण परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात दोन चमचे बेसन पीठ. हे बेसन पीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मिक्स करून घेऊयात आणि परतून घेऊयात. असं बेसन पीठ घातल्यामुळे आमटी छान मिळून येते. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात दीड चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता हे मिक्स करून घेऊयात आणि परतून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि परतून घेऊयात. पाणी घालून हे असं परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात थोडासा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे ती घालूयात. चिंच आणि गूळ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि परतून घेऊयात. चिंच आणि गूळ घातल्यामुळे आंबट गोड चवीची अशी ही आमटी खूप छान लागते. आता यामध्ये घालूयात येळवणी. येळवणी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तुम्हाला आमटी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. आता एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठा करूयात आणि आमटीला एक उकळी काढून घेऊयात. आमटीला उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करूयात. त्यानंतर यामध्ये डाळ घालूयात. तर येळवणीसोबत आपण जेव्हा येळवणी काढलं तेव्हा त्यातली शिजवलेली डाळ चमचाभर काढून घेतली होती ती घालूयात. आता मंद आचेवर पाच मिनटं आमटी चांगली उकळून घेऊयात. मंद आचेवर पाच मिनटं आमटी चांगली उकळून घेतलेली आहे. आमटीला कट खूप छान आलेला आहे, एकदम मस्त. इथं एकदम मस्त अशी katachi aamti बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात. ही katachi aamti सर्व करूयात.
आमटी तुम्ही बघू शकाल छान मिळून आलेली आहे. कट छान आलेला आहे. आंबट गोड चवीची katachi aamti भातासोबत अतिशय अप्रतिम लागते.
तर इथं आंबट गोड चवीची कांदा लसूण विरहित katachi aamti बनवून तयार आहे. या पद्धतीची katachi aamti तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.